AMRAVATI जिल्ह्याच्या धामणगाव रेल्वे तालुक्यामधील अंजनी सिगी गावामध्ये कालपासूनच पावसानं हजेरी लावली असून नदीकाठी शेतकऱ्याचं शेत असल्यानं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी साचल्यानं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तसेच सरकारनं लवकरात लवकर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शेताचे पंचनामे करून त्यांना मदत करण्यात यावी अशी आग्रही मागणी या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी धरली आहे.
आज अंजनसिंगी शिवारात सकाळपासून खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि अंजनसिंगी शिवारामध्ये खूप अतिवृष्टी झाली आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता, ही नद आहे. ह्या नदीच्या काठावर असणारे जे शेतकऱ्यांची शेती आहे ते पूर्णपणे पाण्यात गेली आहे. त्यांचं नुकसान झालेलं आहे. 6 एकर 7 एकर असे शेतकऱ्यांची शेती आहे. सोयाबीन, पयाटी, तूर हे पूर्णपणे शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांचं कोटा वाहून गेला आहे, पायपा वाहून गेले आहे, टिनं वाहून गेले आहे. असं खूप प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मी सरकारला ताबडतोब याचा पंचनामा करण्याचं विनंती करतो आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ताबडतोब यांना अतिवृष्टी म्हणून जाहीर करण्यात यावे, पंचनामा करण्यात यावं, ही सरकारला क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे ही मागणी आहे.